पण माझ्या महादेवाच्या दरबारामध्ये उपस्थित असलेला देवराज एक विशेषत्वाची गोष्ट वाखाणण्याजोगी आहे, ती अशी की त्याने नकळतपणे कथा ऐकली आणि ना इलाजास्तव ऐकली. अंतःकरणामध्ये इच्छा नव्हती कथा श्रवण करायची, पण ज्वराने त्रस्त झालेला तो देवराज ब्राह्मण कथा श्रवण करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी जातो आणि कथा श्रवण करण्याच्या उद्देशाने गेल्यानंतर परिणाम असा झाला, या शिवमहापुराण कथेच्या अनुषंगाने त्या देवराजाचा उद्धार झाला. बघा, मी तुम्हाला सांगू, शिवमहापुराण कथा अगदी पापाईतल्या पापी व्यक्तीने जरी ऐकलीत ना तरी त्याचा उद्धार होतो. बघा, तरी सुद्धा उद्धार होतो. ये मानवा पाप कृतो दुराचार रता खला कामादि निरता नित्यं ते शुद्धन्ते नमः. ये मानवा पापकृत हा सर दुराचार, अनेक कृत्याने त्याचं पाप वाढलेलं आहे, अनेक अंगाने त्याचं पाप वाढलेलं आहे, दुराचारी बनलेलं आहे. पण त्या दुराचारी व्यक्तीने ही कथा अंतःकरणापासून जर श्रवण केलीत ना, कामादी निरता नित्यम, जो कामामध्ये नित्य रत झालेला आहे, पण तरी सुद्धा ते पी शुद्धंत नेचेव, या कथेमुळे तो व्यक्ती शुद्ध होऊन जातो. बघा, एवढी पावन कथा आहे, म्हणून या कथेचा संग घडणं आपल्या जीवनात अत्यंत महत्वाचं आहे, अत्यंत महत्वाचं आहे. ही कथा ज्याही जीवनामध्ये प्राप्त होते ना, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुधारच नव्हे, त्याची जीवन व्यवस्थाच बदलून जात असते. म्हणून ही कथा अत्यंत महत्वाची आहे, अत्यंत महत्वाची आहे. शौनकादी ऋषी सूत महोदयांना जे प्रश्न विचारलेत ना, त्या प्रश्नाच्या संबंधामध्ये अनेक प्रश्न ते त्या ठिकाणी करतायत आणि अनेक प्रश्न त्या ठिकाणी करत असताना त्या प्रश्नाचं उत्तर देण्याकरता सूत महोदय उपस्थित आहेत आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी ते देत आहेत. खऱ्या अर्थाने शौनकादी ऋषी महात्म्यांचं जीवन जर बघितलं तर ते अनेक वर्षाचे महात्मे आहेत, अनेक वर्षाचे महात्मे आहेत. त्यांच्या वयाचा विचार केला तर त्यांनी शंभरी गाठून पुढे गेलेले. शंभरी गाठलेले असताना सुद्धा एका सूत महोदयासारख्या महात्म्याला, त्यांच्यापेक्षा लहान महात्म्याला ते मान देत आहेत आणि त्या पद्धतीची विनंती करतायत. या विनंतीच्या मागचं कारण सुद्धा तितकंच महत्वाचं आहे.
जीवनात एखादा व्यक्ती जर ज्ञान देणारा असेल, तर तो ज्ञान देणारा व्यक्ती वयाने लहान जरी असलाच ना तरी सुद्धा त्याच्याकडून मिळत असलेलं ज्ञान मात्र गहनतेनं भरलेलं असावं. ते असलंच ना मग आपल्यापेक्षा लहान जरी असला तरी त्याचं ऐकलं पाहिजे, तरी ऐकलं पाहिजे. आता माझ्या आणि तुमच्या वयाचा जर विचार केला तर मी या 95% व्यक्तींच्या माता माऊल्यांच्या पेक्षा वयाने लहान आहे, त्यांच्या मुलासमान आहे. पण तरी सुद्धा माझ्यापेक्षा वयस्क असताना सुद्धा तुम्ही ही कथा श्रवण करता आहात, कथा श्रवण करतायत. काय कारण आहे? काय कारण आहे? सांगणारा श्रेष्ठ नाही, पण जे काही सांगतोय ना ते एका श्रेष्ठ ग्रंथातील आहे, त्याच्यामुळे तुम्ही ऐकता, त्याच्यामुळे तुम्ही ऐकता. एखाद्या वेळेला सांगणारा कोण आहे यापेक्षा काय सांगतोय हे जास्त महत्वाचं असतं, महत्वाचं असतं. नाहीतर माणसानं हा आगलावे महाराज आम्हाला सांगतो, आमचं तर वय गेलं परमार्थामध्ये. तुमचं वय चाललं परमार्थामध्ये आम्हाला नक्की माहिती आहे, पण कधी कधी ह्या सगळ्या गोष्टी हिताच्या अनुषंगाने जर असतील ना तर माणसाने सांगायला काय हरकत आहे, नक्की सांगितलं पाहिजेत ना, आणि आपणही ऐकलं पाहिजे, आपण सुद्धा ऐकलं पाहिजे. मला एक सांगा, आपल्या या भोलेश्वराच्या दरबारामध्ये रोज 10 वर्षाचा मुलगा दर्शनासाठी येत असेल, माझ्या शिवजीला जलाभिषेक करण्यासाठी येत असेल, आणि 85 वर्षाचा म्हातारा घरात जर बसून त्या ठिकाणी टीव्ही पुढे एखादी अश्लील पिक्चरचे सॉन्ग गीत ऐकत असेल, त्या लहान मुलाने जर त्या म्हाताऱ्याला सांगितलं असेल, आजोबा घरात झोपा काढल्यापेक्षा महादेवाच्या मंदिरामध्ये शिवमहापुराण कथा सुरू आहे, तिथं श्रवण करण्यासाठी जा, हे जर त्यांनी सांगितलं तर वावगं ठरेल का? त्या म्हाताऱ्याने सुद्धा कधी राग करून घेऊ नये, त्यांनी सुद्धा राग करून घेऊ नये की हे आम्हाला का सांगतायत, हे आम्हाला का सांगतायत. कारण सांगणाऱ्यापेक्षा कोण सांगतोय याच्यापेक्षा काय सांगतोय हे जास्त महत्वाचं असतं. बघा, एक भिकारी भीक मागण्यासाठी गेला आणि भीक मागण्यासाठी गेल्यानंतर दाराच्या समोर उभा आहे आणि दारी उभा असताना आवाज देतोय, भिक्षाम देही, भिक्षाम देही. आता भिक्षेच्या साठी आवाज दिले ते, पण त्या घरातून बाहेर कोणीतरी येत नाहीये आणि कोणी येत नसल्यामुळे त्याने विचार केला, घर तर उघड आहे पण दरवाजा उघडा असताना सुद्धा मला हा कोणीच त्या ठिकाणी सांगायला तयार नाही, कोणी मला त्या ठिकाणी ज्ञान भिक्षा देण्यासाठी सुद्धा यायला तयार नाही, काय झालं असावं? म्हणून त्यांनी रागात आवाज दिला, अरे मला कोणी घरात असून भिक्षा देत नाही, द्यायचं नसेल तर मला स्पष्ट नाही सांगत, मी पुढल्या घरी जातो.
हे ज्या वेळेला तो बोललात ना, त्यावेळेला एक स्त्री, एक बाई घराच्या बाहेर आली आणि घराच्या बाहेर आल्यानंतर तिच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, ती रडत होती आणि ती रडत होती. हे रडत असताना त्या भिकाऱ्याने पाहिलं आणि त्या भिकाऱ्याने पाहता बरोबर त्या ठिकाणी तो भिकारी त्या ताईसोबत बोलायला लागला, ताई का रडताय तुम्ही? तुम्हाला कोणी भिक्षा मागण्यासाठी तुम्ही मला घेऊन येत होतात आणि तुम्ही मला भिक्षा देऊ नयेत म्हणून तुम्हाला तुमच्या घरातलं कोणी रागावलं का ताई? का तुम्ही रुदन करतायत? ताई, तुम्हाला जर मला भिक्षा देण्यासाठी कोणी त्रास दिला असेल, कोणी बोललं असेल ना ताई, तर मला ती भिक्षा नकोय ताई, भिक्षा नकोय मला ती, नको ताई मला तुमची भिक्षा, फक्त तुम्ही रडू नका. त्यावेळेला ती सांगायला लागली, दादा अरे तुला मी भिक्षा देण्यासाठी मला कोणी बोललं नाही रे, किंवा मी तुला भिक्षा घेऊन येत होती म्हणून मला कोणी टोकलं नाही, याच्यासाठी मी नाराज नाहीये रे दादा. ताई, तुम्ही जर मला भिक्षा देण्यासाठी नाराज नाही तर तुमचं नाराजगीचं कारण काय? ज्या वेळेला ती म्हणत होती, दादा तुला नाही रे, मी तुला मला तुझ्यासाठी कोणी नाही रे बोललं, ज्या वेळेला त्या भिकाऱ्याला तिने दादा म्हटलं ना, तो भिकारी सुद्धा गैवर लागला. त्या भिकाऱ्याने विचारलं, ताई, सांगितलं, ताई मला तू दादा म्हटलीस, ताई तू मला दादा म्हटलीस. अरे दादा, भिकाऱ्याला कोण दादा म्हणतो? तो सगळे भिकाऱ्याचे दादा झालेले असतात, त्याच्यावर रुबाब टाकायचा प्रयत्न करत असतात. सांगितलं, ताई मला तू दादा म्हटली, ताई जर तू मला दादा म्हटली असशील ना, तर आज हा तुझा भाऊ आहे, या भावाला तुझं दुःख सांग, तुझा भाऊ तुझं दुःख निरसन करण्यासाठी काहीतरी प्रयत्न करेल. सांगितलं, दादा अरे मला तुला भिक्षा करण्यासाठी देण्यासाठी काहीच त्रास नाही, माझं वैयक्तिक संसारातला दुःख आहे रे. म्हटले काय सांगू, आत्ता आत्ता 12वीची परीक्षा आटोपली आणि 12वीच्या परीक्षेमध्ये मी माझ्या मुलाला विचारलं, बाळा तुझे एक्झाम कसे काय गेले? तर त्याने थोडंसं मागे पुढे झालं म्हणून मी त्याला शिवी केली दिली, मी थोडी त्याच्यावर रागावली. आणि मग रागावली म्हणून काय झालं दादा, मी तर त्याची आई आहे ना, त्याची आई आहे ना, माझ्या मुलाला रागवायची गरज तरी काय होते? दादा माझ्या मुलाला मी रागवली आणि परिणाम असा झाला, माझा मुलगा 2 दिवस झाले घर सोडून गेलाय. सगळीकडे शोधाशोध घेतली माझ्या मुलाची, सगळ्या पाहुण्यांमध्ये कॉल केले, पण तरी सुद्धा माझा मुलगा आम्हाला दिसत नाहीये, त्याच्यामुळे चिंतेत आहे आणि त्याच्यासाठी रडते रे दादा. त्यावेळेला तो भिकारी म्हटला, ताई अगं तू मला दादा म्हटलीस ना, तू जर मला दादा म्हटली असशील तर ताई अजिबात चिंता करू नको, तुझ्या मुलाचा शोध घेण्याचा प्रयत्न मी करतो.
श्रीमंताची बायको आहे, श्रीमंताची पत्नी आहे, श्रीमंत सासऱ्याची सून आहे, पण तिचे गहिवरलेले ते डबडबल्या डोळ्याला तिने पाहिलं आणि हा भिकारी गहिवरला. आणि या भिकाऱ्याने सुद्धा विचार केला, 2 दिवस झाले मुलगा हरवलेला दिसतोय आणि 2 दिवस झाले आपल्याही पडक्या खंडारामध्ये कोणीतरी मुलगा तिथे येऊन लोपलाय, झोपलाय, बहुतेक हा तर तिचा मुलगा नसावा. म्हणून त्या ताई सोबत तो भिकारी बोलायला लागला. तो भिकारी तिला सांगायला लागला, ताई तुझा 2 दिवस झाले मुलगा हरवलेला आहे म्हणतेस, ताई तुझा मुलगा उंच पूर्ण आहे का ग? म्हटले हा दादा हो उंच पूर्ण आहे. का ग म्हटले त्याचा सळपातळ बांधा आहे, उंच पूर्ण आहे, गौरवर्ण आहे, त्याचे कुरळे केस आहेत. म्हटले हा दादा तू जे वर्णन करतोय ना याच पद्धतीचा माझा मुलगा आहे. का बरं एवढा तू वर्णन करतोय, तुला कुठं निदर्शनात आलाय की काय? काय म्हटले बोलतोस बघ, म्हटले मी तुला सांगतो ताई तुझ्या मुलाचा उंच पूर्ण बांधा आहे, उंच पूर्ण आहे, सळपातळ बांधा आहे, गौरवर्ण आहे, कुरळे केस आहेत. ताई त्याने लाल शर्ट काळा पॅन्ट परिधान केलाय का ग? म्हटले हा दादा लाल शर्ट परिधान केलाय, काळा पॅन्ट परिधान केलाय. ताई त्याच्या उजव्या गालावर त्या ठिकाणी मोठा तीळ आहे का ग? म्हटले हा दादा त्याच्या उजव्या गालावर तीळ सुद्धा आहे. कुठे आहे माझा मुलगा, कुठे आहे माझा मुलगा? त्यावेळेला तो भिकारी सांगायला लागला, ताई आता चिंता करू नको, तुझ्या मुलाच्या संबंधामध्ये मला वर्णन करून सांगतेत ना, ज्या वर्णनाला तू हुकार दिलायत ना त्या वर्णनाचा मुलगा 2 दिवस झाले मी ज्या ठिकाणी मंदिराच्या बाजूला उभा झोपतो राहतो त्या पडक्या घरामध्ये 2 दिवसापासून तो सुद्धा निवासाला आहे. ताई तुझा मुलगा मी तुला परत आणून देतो. मला तुम्हाला प्रश्न करायचा आहे, सांगणारा कोण आहे? कोणाचं ऐकते ती? एका भिकाऱ्याचं ऐकते, एका भिकाऱ्याचं ऐकते. बरं ऐकणारी कोण आहे? तिचाही सामान्य अधिकार नाही. ऐकणारीचा जर विचार केला, एका श्रीमंत नवऱ्याची ती बायको आहे, एका श्रीमंत सासऱ्याची ती सून आहे, एका घराने बाज कुळातील ती कुलवधू आहे. आणि एवढंही असताना आज ती भिकारीच्या म्हटलं नाही ऐकते, एक भिक्षा मागून जो जीवन जगतोय त्याच्या म्हटलं ती ऐकते. काय ऐकते? त्याचं कारण आहे, तो सांगणारा जरी भिकारी असलाच ना तरी मात्र त्या बाईच्या, त्या श्रीमंत असलेल्या सुनेच्या हिताचं सांगतोय. आणि म्हणून सांगतोय मी, एखाद्या वेळेला सांगणारी व्यक्ती हिताचं जर सांगत असेल ना, मग ती लहान असली तरी ऐकलं पाहिजे. हा, लहान असलं तरी ऐकली पाहिजे, कारण जे काही सांगल्या जातात ना ते आपल्या हिताचं असतं. बघा, हिताचं सांगणाऱ्याचं ऐकलं पाहिजे. सुत महोदय लहान आहे त्या महात्म्यांपेक्षा, त्या महात्म्यांपेक्षा लहान वय आहे, पण लहान असून सुद्धा आज त्यांचं त्या ठिकाणी ते ऐकतायत. त्याचं कारण असं आहे, सुत महोदयांचं ज्ञान गहन आहे, सुत महोदयांची वृत्ती त्याही पेक्षा महान आहे. आणि या सर्वांगाने परिपूर्ण असल्यामुळे आज सुत महोदय त्यांना ज्ञान देत आहेत. बरं, ज्ञान देत असताना ते ज्ञानही देत असताना त्यांच्या हिताचं ते सांगून राहिले. विशेष म्हणजे जीवनाचं सार्थक करणार. काल व्याल महात्रास संधी ध्वंस कर्मोत्तमं शैव पुराण परमं शिवेनोक्तं पुरा मुने शिवोनोक्तं पुरा मुने. ज्यांच्या करता काळ रूपी सापाने मुख पसरून बसलेलं आहे ना, ज्या लोकांना मृत्यूचा भय सतावतोय, ज्या लोकांच्या अंतःकरणामध्ये मृत्यूच्या विषयी भीती दडलेली आहे, अशा भीती दडलेल्या लोकांना या काळरूपी सापापासून जर वाचायचं असेल, यापासून त्याला मुक्तता हवी असेल, तर अशा लोकांनी शैवम पुराणम परमम, अशा लोकांसाठी शैव पुराण म्हणजे शिव महापुराण कथा अशी एक आदर्शदायी कथा आहे की जी आदर्शदायी कथा ऐकल्यानंतर त्या व्यक्तीचा, त्या लोकांचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. आणि अशी पावन पुनीत कथा आज आपल्याही पदरी येऊन राहिली, आपल्यालाही श्रवण करण्याकरता मिळते, आपलं परमभाग्यच आहेत ना. म्हणून ही अशी परमकथा शिवपुराण कथेचा महिमा आपण श्रवण करत होतो. आता या शिवपुराण कथेचा महिमा श्रवण करत असताना कालच्या कथेमध्ये देवराज ब्राह्मणाची कथा ऐकली, देवराज ब्राह्मणाची कथा ऐकली, त्याच्याही जीवनामध्ये संगती झाली ते एका साधू संतांची. आणि ज्यांच्या माध्यमातून आपल्याला ही कथा श्रवण करायला मिळते त्यांच्याही जीवनामध्ये संगती लाभली ते साधू संतांची. म्हणजे जीवनात योग्य दिशा प्राप्त व्हावी असं जर वाटत असेल तर ती योग्य दिशा प्राप्त होण्यासाठी माणसाला अत्यंत महत्वाचं आहे ते म्हणजे जीवनामध्ये चांगल्या लोकांची संगती, चांगल्या लोकांची संगती.
संतन के संग लाग रे, संतन के संग लाग तेरे अच्छे बनेंगे.
जय हो,
जय हो. संतन के संग लाग रे, तेरे अच्छे बनेंगे, अच्छी बनेगी तेरी किस्मत सजेगी, अच्छी बनेगी तेरी किस्मत सजेगी. ओए तेरो बड़ो भाग रे, ओए तेरो बड़ो भाग रे, तेरे अच्छे बनेगी. जय हो. संतन के संग लाग रे, तेरे अच्छे बनेगे.
शिवशंभो.
संतन के संग पुण्य कमाई, संतन के संग पुण्य कमाई, पुण्य कमाई हो, पुण्य कमाई, पुण्य कमाई, यहाँ पुण्य कमाई. संतन के संग पुण्य कमाई, संतन के संग पुण्य कमाई, होए तेरे बड़ो भाग रे, होए तेरो बड़ो भाग रे, तेरे अच्छे बनेगी. जय हो. संतन के संग लाग रे, तेरे अच्छे
जय हो, वा वा. तेच तर वाट पाहत होतो, म्हटलं कोणी भजनाचा आनंद घेते की नाही घेत.
जय हो. ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई, ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई, गुरु सुमिरन बैराग रे, गुरु सुमिरन बैराग रे, तेरे अच्छे बनेगी. जय हो. संतन के संग लाग रे, तेरे अच्छे बनेगी, अच्छी बनेगी तेरी किस्मत सजेगी, अच्छी बनेगी तेरी किस्मत सजेगी, होए तेरो बड़ो भाग रे, होए तेरो बड़ो भाग रे, तेरे अच्छे बनेगी. संतन के संग लाग रे, तेरे अच्छे बनेगी, तेरे अच्छी बनेगी, तेरे अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी, अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी.
हरि सुमिरन में लाग रे, तेरी अच्छी बनी. जीवनात संतांच्या संगतीला अत्यंत महत्वाचे आहे. नाही संतांची संगती तुम्हाला मिळेल, निदान सज्जनाच्या संगतीमध्ये राहिलं पाहिजे. सज्जनाच्या संगतीमध्ये राहिलं पाहिजे. जीवनात ज्याही वेळेला माणूस त्रस्त होतो, संकटाला सामोरं जावं लागतं, दुःखाची घटिका त्याच्या जीवनात येते, पदरी येते. ही दुःखाची घटिका पदरात ज्या वेळेला येते, त्यातून संकटातून सावरण्यासाठी माणसाने नाही काहीतरी केलं चालेल, फक्त सद्वृत्तीच्या व्यक्तीच्या संगतीमध्ये जावं. आपल्या शंकेचं, आपल्या दुःखाचं निरसन केल्याशिवाय राहत नाही. कारण त्या लोकांकडे धन नसतं पण समाधान असतं. आणि समाधानी माणसाच्या सोबत ज्या वेळेला माणूस राहायला जातो ना, त्यावेळेला त्याच्या वृत्तीमध्ये सुद्धा बदल होत असतो. म्हणून चांगल्या माणसाचा संग महत्वाचा आहे, नाही का? यावेळेला ते जास्त डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं वाटून राहिले की काय असे शांत बसेला, जशा आगलाव्याच्या तिरवीवर येले ते, ना टाळ्या वाजवणं ना खेळणं. ते दोन तीन माता माऊलीने टाळ्या वाजवल्या, अशा वाजवल्या. अरे वाजवायचं असेल तर मन मोकळे. अमरावतीकरांची जी ओळख आहे ती ओळख कायम ठेवा तुम्ही, ती ओळख कायम ठेवा, कायम ओळख असावी ती आपली. आनंद घ्यायचा आहे ना आपल्याला. मग तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद आहे. तुम्ही आनंद घ्याल, आम्ही द्याल, तेव्हाच या कथेचा आनंद आहे. आम्ही येऊ, आम्ही प्रयत्न करू, आम्ही एवढे आमचे माणसं बेंबीच्या देठापासून म्हणतील, कोणी वाजवतील, तुम्ही जर असे बसलेले राहिला, खरं सांगा आम्हाला काय सांगा वाटेल आता. मोकळे राहा तुम्ही. घरातली चिंता सगळी घरी ठेवा आणि इकडे मंडपात येताना तुम्ही चपला बाहेर काढता ना, काढत असता की सोबत आणता? बाहेर काढताना, बाहेर जशा चपला काढतात ना, त्या चपलाईसोबत तुमच्या डोक्यातलं टेन्शन सुद्धा काढून ठेवत जा, टेन्शन काढून ठेवत जा. इथं मनमोकळेपणाने येऊन बसायचं, चिंतन करायचंय, संघ करायचंय ना आपल्याला. मग इथं जर आपल्या डोक्यातलं चिंतन गेलं नाही, टेन्शन गेलं नाही, चिंता गेली नाही, मग मला वाटतं जगाच्या पाठीवर तुमच्या चिंतेचं निरसन करण्यासाठी कोणी जन्माला झाले ना. या मंडपात जर टेन्शन गेलं नाही तर मग काय म्हणावं? या मंडपात प्रफुल्लित चेहरा असावा, या मंडपामध्ये आनंद असावा आणि या मंडपामध्ये आनंदाचं वातावरण तयार स्वतः करून घ्यावं, अशी ही कथा आहे. कितीही पापीतला पापी व्यक्ती असू द्या, त्या पापीतल्या पापी व्यक्तीने जरी ही शिवमहापुराण कथा ऐकलीत ना, त्याचा उद्धार होतो. मी संगतीच्या संबंधामध्ये सांगत होतो. संगतीच्या संबंधामध्ये सहज संगती झाली देवराजाला, सहज संगती झाली एका साधूंची, ज्यांच्या माध्यमातून त्याला उद्धार झाला. नवे नवे भगवान शिवजींनी स्वतःच्या शिवलोक धामाला त्याला घेऊन गेले.